नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पंचायत ग्राम विकास राज्यमंत्री, भिवंडीचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि बदलापूर मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी आज बदलापूर स्थानकात संयुक्त दौरा केला. त्यांनी रिक्षा चालक मालक, त्यानंतर रेल्वे प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. रेल्वेच्या फेऱ्या वाढावा याकरिता नागरिकांनी त्यांना विनंती केली. पाचव्या आणि सहाव्या लाईनचे जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ही समस्या असणार आहे, परंतु 2026पर्यंत बदलापूरकरांना रेल्वेच्या प्रवासातील समस्यातून मुक्तता मिळेल. त्या दरम्यान आमचे प्रयत्न सुरू आहेत. रेल्वेच्या फेऱ्या वाढवायला सांगितलंय. सर्व प्रवाशांचा विचार केला जाणार आहे. त्याचप्रमाणे रिक्षा स्टँड हा लवकरच कार्यान्वित करण्यात येईल, असं आज कपिल पाटील यांनी सांगितलं. दरम्यान राजकीय क्षेत्रात कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांचं आलबेल नसल्याचेही बोलले जात आहे. त्यांच्यावर आज पडदा पडला आहे. त्यांनी सांगितले की आम्ही राजकारण नाही, विकास कामे एकत्रित करीत असतो आणि दोघांच्या माध्यमातून आम्ही रेल्वे, पाणी, वीज हे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. यंदाही कपिल पाटील यांची हॅट्रिक होणार यामध्ये शंका नाही, असे त्यांनी वक्तव्य केले. राजकीय संबंधाबद्दल जे काही वॉटर उठला आहे त्याबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले, पत्रकारांना प्रश्न विचारायला आवडतात का, त्यामुळे आमच्यात तसं काही नाही, असा मार्मिक वक्तव्य त्यांनी केले.
चालक मालक या संघटनेने पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यात आधी त्यांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने दुसऱ्या एका गोष्टीसाठी त्यांना मी धन्यवाद देतो, कारण बदलापूरच्या प्रवाशांसाठी होम प्लॅटफॉर्मची आवश्यकता जेव्हा निर्माण झाली, हे काम मंजूर झालं, त्यावेळेला कुठलीही तक्रार न करता या रिक्षा चालक मालक संघटनेने आपला रिक्षा स्टँड हलवून होम प्लॅटफॉर्मला प्राधान्य देण्याचं काम केलं, म्हणून त्यांना मी विशेष धन्यवाद देतो. आता ते शिफ्ट करताना त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या त्यांनी मला सांगितल्या होत्या. आताच आपण होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलेलं आहे आणि बदलापूर नगरपालिकेचे शिव यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, रेल्वे प्रशासनाशीही बोलणं झालेलं आहे. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण निश्चितपणाने करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आता आचारसंहिता असल्यामुळे मला काही बोलता येत नाही, पण माझं पूर्ण लक्ष त्यांच्या समस्यांकडे आहे. आपले आता तिसऱ्या चौथ्या लाईनचं काम हे रखडल्यामुळे खऱ्या अर्थाने या समस्या निर्माण झालेल्या आहेत. हे ज्या दिवशी त्या टार्गेट ठेवलेलं आहे रेल्वेने 2026पर्यंत, 2026पर्यंत तिसरी चौथी लाईन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळंच एक्सेस आपल्याला तयार होईल. म्हणजे ट्रेन वाढवण्याच्या बाबतीत किंवा रेल महिलांसाठी ट्रेन नवीन सुरू करण्याच्या बाबतीत असेल, AC local सुरू करण्याच्या बाबतीत असेल, या सगळ्याच मागण्या आपल्या आहेत. आणि जे रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या आहेत त्याच्या बाबतीतही आणि टाईम टेबलच्या बाबतीत, या सगळ्याच बाबतीमध्ये निश्चितपणाने आपण सुटसुटीत असं नियोजन करून इथल्या प्रवाशांचा प्रवास सुखकर होईल याच्यासाठी निश्चितपणाने आपण नियोजन केलेलं आहे.
तसं पाहिलं तर जास्त महसूल हा आपल्या विभागातूनच जातो आणि जास्तीत जास्त प्रवासी इथूनच जातात. लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या समस्या आहेत त्या कायम सुटत नाही, त्याकडे लक्ष
नाही नाही, असं नाही आहे. मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींचं सरकार आल्यानंतर तुम्ही बदलापूर नाही, कुठल्याही रेल्वे स्टेशनला जा, तुम्हाला परिपूर्ण अशा सुविधांनी युक्त असं रेल्वे स्टेशन बघायला मिळते. रेल्वेच्या बाबतीत ही आपण कितीतरी सुधारणा केलेल्या आहेत. फेऱ्यांच्या बाबतीत सुधारणा झालेल्या आहेत, एक्सलेटर असतील, लिफ्ट असतील, या सगळ्याच बाबतीत मोदीजींचं सरकार आल्यानंतर प्रचंड प्रमाणात बदल झालेले आहेत आणि रेल्वे प्रवासीही या बाबतीत निश्चितपणाने समाधान व्यक्त करतात. यापुढेही रेल्वेच्या समस्यांवर मोदीजींनी फोकस केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणाने आता बदलापूरच्या ह्या स्टेशनचाही कायापालट होणार आहे. त्याच्यासाठी 65 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला एअरपोर्टच्या धर्तीवरचं स्टेशन या ठिकाणी बघायला मिळेल. अशा अनेक समस्या ज्या रेल्वेच्या होत्या त्याचं निराकरण झालेलं आपल्याला बघायला मिळेल.
बदलापूरकरांचा कसा सपोर्ट मिळतो, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे?
प्रचंड उदंड प्रतिसाद त्यांचा आहे. मी सगळ्या सोसायट्या सोसायट्यांमध्ये जातो. मोदीजींनी 10 वर्षात जे काम केलेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्या 10 वर्षाच्या कामाच्या जोरावर, त्या विश्वासावर जनता निश्चितपणाने मोदीजींना समर्थन देणार आहे. पुन्हा एकदा मोदीजींचं सरकार आणण्यासाठी इथली बदलापूरची जनता ही कटिबद्ध झालेली आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बदलापूरमधून सगळ्यात जास्त मतं ही मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
बदलापूर गाव पश्चिम रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष प्रसादजी फुलवरे, मी स्वतः प्रभाकर जाधव उपाध्यक्ष, आमच्या सर्वांच्या युनियनच्या मार्फत पाटील साहेबांना आमचं सहकार्य आहे आणि यापुढेही सहकार्य करत राहू. त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावी अशी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा बाळगतो. आणि जे आमच्या त्यांनी आश्वासन दिलेलं होतं रिक्षा स्टँड तोडून ते बनवून देऊ, ते पूर्ण झालेलं नाही, तरी त्यांनी वचन पूर्तता करावी अशी मी त्यांच्याकडे आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.
श्री कपिल पाटील साहेब यांना रिक्षा चालक मालक असोसिएशन बदलापूर पश्चिम माजी उपाध्यक्ष मी अरुण मुंडे यांच्यातर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व ज्यांना त्यांना जी मदत लागेल ती देण्यास आम्ही सर्व रिक्षा चालक मालक तयार आहोत.
आम्ही कामाला जातो, आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे. गाडा वाढवा सर.
काहीतरी करा आमच्यासाठी, नक्की करा काहीतरी आमचं.
काहीतरी करा, पण गाड्या वाढवा.
गाड्या वाढवा.
गाड्या.
काय नेमक्या समस्या आहेत?
आमची सुख सोयी, गाड्या वाढवायच्या, जरा काहीतरी करा अंबरनाथ बदलापूरमध्ये. सोयी तरी पाहिजे ना काहीतरी.
हा, मग एक एक करून बोला.
सुख सोयी बघा जरा बदलापूरचं काय आहे, काय नाही. गाड्या चढू आम्हाला कर्जतवाले चढू देत नाही. गाड्यांचं खूप अडचणी आल्यात साहेब. आमचं येणं जाणंच पाहिजे.
येणं जाणं सोयीस्कर करा. आज बाकी अजून तुमच्याकडनं काय अपेक्षा नाही, एवढ्याच अपेक्षा आहेत sir.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.